शत्रुजपेविषयकेशवनिमोगा सकल रुद्राध्यायस्य श्री रुद्रो देवता एका गायत्री छंदात्मिक पंक्तया सप्तांडोद्योक्ति श्री परमेश्वर पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ शत्रुजपेविषयकेश्वर विनियोगः। हर ओम भगवती रुद्राय नमः, श्री रुद्रमुनियोगेश्वरे नमः। नमस्ते अस्तु धर्मणे भवतु नमः। या देवी शिवतमा शिवं भगवती नमः। शिवाक्षरव्यायातो तयानुरुद्रमण्डय या देव शिवातम घोरा पापकाशिनी तयानस्तनः शंकमय गिरिशन्ताभिषाकसे या विष्णु गिरिशन्तास्ते विवत्समे शिवां गिरिदासां कुर्वाणि मुसे पुरुषं जगद शिवेन वत्सात्मा गिरिशस्यापदामसे यथा
सचिन भाऊ, इकडे बघा. सचिन भाऊ.
असो यस्तां मंगला ये चेमागुरुणांतो विष्णुश्रिता सहस्रशो वैशामणिमय असो यस्पति नीलग्रीवो विलोहिता उदयनं गोपालकृष्णनुशनुदार्य उदयनं विश्वभूतानि त्रिटुमुरुडयातिना नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय पुरुषे अतो यत्सत्वानोच्यभ्यो परमनमः प्रमुञ्च धर्मणस्तमुराज्योर्यां यास्य देहस्तैश्व पराता भगोपन् अवतत्यं सहस्राक्षधर्मणे।
आता चालू
या एकदा घेऊन जा.
सगळे थांबा.
महालिंग पूजायां तनुत्रय शुद्धिद्वारा श्री गुरु प्रसाद सिद्ध्यर्थ सर्व अरिष्ट निवारणार्थ दीर्घायुष्य प्राप्त्यर्थ येथे पार्वती परमेश्वर देवता दुग्धाभिषेक पूजनं महं करिष्ये। वास्तुदयामि स्वाहा, शिवतत्त्वदयामि स्वाहा, विद्या तत्त्वशोदयामि स्वाहा इति संकल्पं करोमि। हर ओम। जय मंगलम, जय नमः पार्वती शिव हर हर महादेव। हर ओम।
नमः शिवाय. हर हर महादेव. आवाज निघू द्या जरा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः.
काका या.
भस्मगन्धं समर्पयामि. हर ओम.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरामध्येच नसून नांदेड जिल्ह्याभरामध्ये विविध ठिकाणी समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज दर्शनसिंग सिद्धू यांनी सुमन बालगृहामध्ये जेवण ठेवलेलं आहे. आता त्याचं आम्ही जेवण वाटप केलेलं आहे. आमचे उपजिल्हा प्रमुख सचिन किसवे यांनी सकाळी साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महादेव मंदिरापाशी अभिषेक केलेला आहे. आणि सोनखेड या ठिकाणी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाआरोग्य शिबिर हे याचंसुद्धा माझ्याकडून मी आयोजन केलेलं आहे. आज जिल्ह्याभरामध्ये उमेश मुंडे असतील, बाबूराव कदम असतील यांच्या माध्यमातून, आमचे खासदार हेमंतभाऊ पाटील असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये, आमदार बालाजीराव कल्याणकर असतील, नांदेड उत्तरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आज कार्यक्रम या भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. आज त्याच्यासाठी साहेबांच्या वाढदिवसामध्ये कारण तर हा नेता लोकांसाठी काम करणार आहे. त्यांच्या अशा सूचना आहेत की आपण माझा वाढदिवस साजरा करत असते सुद्धा तुम्ही लोकांउपयोगी कार्यक्रम घ्या, यासाठी त्यांनी आदेश दिला आणि त्यांचे आदेश मानून सर्व पदाधिकारी काम करत आहे.